भातकुली तालुक्यातील जसापूर या गावात दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून शंभुषेश उत्सव सोहळ्याचे आयोजन सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या मीराताई कोलटेके व समस्त महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या सोहळ्यानिमित्त गरजू, आंधळे, पांगळे, अपंग, निराधार अशा लोकांना ब्लँकेट तसेच धोतर वाटप करण्यात आले. तसेच या नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार सुद्धा यावेळी करण्यात आला. यावेळी कार्याचे कीर्तन हरिभक्त परायण रवींद्र महाराज खालखोनीकर यांच्या मधुर वाणीतून करण्यात आला. यावेळी महानगरपालिका स्थायी समिती माजी सभापती व सभागृह नेता तुषार भारतीय व समाजसेवक नितीन कदम प्रामुख्याने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.